माझा सगळ्यांना नमस्कार. नमस्कार हा फक्त प्रभागासाठी नाही आहे, हा सगळ्या गावकऱ्यांसाठी आहे. कारण जो विश्वास तुम्ही आमच्यावर दाखवला, प्रभागांनी सुद्धा दाखवला. आज जे निवडणूक आहे हे सगळ्यांसाठीच एक खुशीची निवडणूक आहे, भारतीय जनता पार्टीची निवडणूक आहे. मला माहित आहे प्रभाग 1 मधल्या सगळ्यांनी जो आम्हाला प्रतिसाद दिला आहे तो इतका चांगला प्रतिसाद दिला आहे की तो शब्दामध्येही सांगू शकत नाही. इतका चांगला प्रतिसाद आम्हाला मिळाला आहे ना भारतीय जनता पार्टीच्या ज्या बी तुम्ही काही सीट आणलेल्या आहे बहुमतानी यांना सुद्धा तो खूप चांगला प्रतिसाद दिला आहे. म्हणून मी तुमचे खूप खूप आभार मानते आणि माझे दोन शब्द तुम्हाला सांगते की जो विश्वास तुम्ही आम्हाला दाखवला आहे, जो विश्वास त्याचा मान आम्हाला ठेवायचा आहे आणि तुमचे जे बी कार्य आम्ही सांगितले आहे भारतीय जनता पार्टीने ते सुद्धा आम्हाला करायचे आहे. पण असाच विश्वास आमच्यावर ठेवा, असाच प्रतिसाद द्या आणि भारतीय जनता पार्टीचा जो प्रतिसाद तुम्ही दिलेला आहे याचा विश्वास ठेवूनच आम्ही जे काही काम करणार आहे. आणि तुमचे खूप खूप आभार आणि दोन शब्द जे आहे ते सांगते. धन्यवाद.
एक मधले ब गटाचे या ठिकाणी आपले नगरसेवक राजेंद्र रामचंद्रजी बालपांडे आपले या ठिकाणी आभार व्यक्त करतील असे मी त्यांना विनंती करतो.
बरं, ज्याला वाचा आहे ते भारत माता की जय केव्हाही म्हणतात, बरोबर? भारत माता की वंदे. हा बिलकुल, आदेशाला थोडक्यातच बोलायचं आहे, जास्त काही बोलणार नाही. आदिशक्ती मा भवानी, रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले यांना त्रिवार वंदन करतो. या आभार सभेला उपस्थित सर्व माझ्या नरखेड नगरीतील सर्व मायबाप बंधू, मंचावर उपस्थित नगराध्यक्ष आमचे मनोजबाबू कोरडे आणि सर्व नगरसेवक, सर्वांना नमस्कार. प्रभाग क्रमांक 1 मध्ये मला उमेदवारी दिलेली होती आणि ती उमेदवारी ही माझी नसून माझ्या प्रभागातील सर्व मतदारांची होती. माझ्यासोबत कार्य करणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांची होती. विशेष म्हणजे आमचे दोन प्रभारी शंकरजी मेहेंद्रे आणि लीलाधरजी कळंबे हे आमचे प्रभारी होते प्रभाग क्रमांक 1 चे. आणि या प्रभागामध्ये एक महिला उमेदवार अनिताताई बारमासे आणि एक मी राजेंद्र बालपांडे या दोघांना उमेदवारी दिली. वास्तविकता ती उमेदवारी त्यांची होती, परंतु ती उमेदवारी आम्हाला देऊन त्यांनी जी धुरा आहे ही खांद्यावर घेतली आणि कसंही असे मोडको तोडको मागे पुढे सगळ्यांना घेऊन चालले. त्याबद्दल मी सर्व कार्यकर्ते, माझे प्रभारी आणि सर्व माझे प्रभाग क्रमांक 1 चे सर्व मतदार, ज्यांनी मला मतदान केलं ते आणि ज्यांनी नसल केलं ते सुद्धा, त्यांना सुद्धा मी धन्यवाद देते, आभार मानते त्यांचं की त्यांनी ज्या प्रमाणात आम्हाला मतदान केलं त्यांच्या मताचं मात्र आम्ही पार न फेडल्याशिवाय या 5 वर्षात राहणार नाही. नरखेड जनतेचे चरणी नतमस्तक, हा विजय देवतुल्य जनतेला समर्पित. कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसताना माझ्यासारख्या शेतकऱ्यांच्या घरातल्या सर्वसामान्य तरुणाला नगर परिषदेमध्ये जाण्याची संधी प्रभागातील जनतेने दिली. ही संधी खूपच मोजक्या लोकांना लाभते, त्यातला मी एक भाग्यवान. ही मला संधी देणाऱ्या प्रभाग क्रमांक 1 मायबाप जनतेचे मी या 5 वर्षामध्ये विकास कामे करूनच ऋण फेडणार. सुरुवात एका नव्या पर्वाची. नरखेड प्रभाग क्रमांक 1 मध्ये आपण विकास करूनच दाखवू. पुढच्या 5 वर्षानंतर जेव्हा अख्ख्या नरखेडमध्ये सर्व प्रभागाचा अभ्यास केला जाईल तेव्हा प्रभाग क्रमांक 1 हा 1 नंबरवरच राहील अशी ग्वाही देतो आणि इथेच थांबतो. सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद.